तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कुरुंदवाडच्या जमियानगरमधील गटरचे निकृष्ट काम करणाऱ्या त्या ठेकेदारावर कडक कारवाई करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी. कुरुंदवाडमधील जामियानगरमध्ये गटारीचे अत्यंत निकृष्ट पद्धतीने काम करण्यात आले आहे. या गटारीसाठी वापरण्यात आलेली सामुग्री अत्यंत निकृष्ट दर्जाची दिसून येत आहे. गटारीच्या कॉन्क्रीटचे ढपले पडू लागले आहेत. त्यामुळे असे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराची चौकशी करा. यापूर्वीही त्याने अशीच निकृष्ट कामे केली आहेत. या ठेकेदाराकडून सुरू असलेल्या सर्व कामांना स्थगिती द्यावी, त्याला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवारी करण्यात आली. शिवसेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या नेतृत्वाखाली सदरचे निवेदन कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये गटरकाम करणाऱ्या ठेकेदाराबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. सदरच्या ठेकेदारांनी यापूर्वी अशीच निकृष्ट कामे करून शासनाच्या निधीचा अपव्यय केला आहे. हे माहीत असतानाही याच ठेकेदाराला पुन्हा लाखो रुपयांच्या विकास कामांचा ठेका का देण्यात आला असा संताप व्यक्त करत त्या सर्व कामांना स्थगिती द्यावी, झालेल्या कामाच्या गुणवत्तेची चौकशी करून सदरच्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, अन्यथा नगर परिषदेला तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल, नगर परिषदेच्या कामाची लोकायुक्तांकडे तक्रार केली जाईल असा गंभीर इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, राजेंद्र बेले, आप्पा गावडे, नूरखान पठाण, विजय अडसूळ, पिंटू नरके, स्वप्नील चव्हाण, ओंकार बाबर, भरत घोरपडे, संजय मोगने, तोफिक झारी, प्रशांत शापुरे आदींच्या सह्या आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.